आणि उपजिल्हाधिकाऱ्यांना मारहाण केल्याप्रकरणी राष्ट्रवादीचे कर्जतचे आमदार सुरेश लाड यांना अटक झाली आहे. आशिष घरत आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आशिष, काय अधिक माहिती आहे?
नंदा, गेल्या काही वेळापूर्वी सुरेश लाड यांना उपजिल्हाधिकाऱ्यांच्या मारहाण प्रकरणात ते कर्जत पोलीस ठाण्यामध्ये ते हजर झाले होते आणि त्यानंतर त्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना आता कर्जतच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि आता जी प्राथमिक माहिती मिळाली त्या अनुषंगाने त्यांना त्या ठिकाणी जामीन सुद्धा मंजूर झालेला आहे. ज्ञानदा.
आशिष, धन्यवाद या माहितीबद्दल. सुरेश लाड हे स्वतःहून पोलीस स्थानकात हजर झाले होते. पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. न्यायालयात त्यांना सादर केलं असता त्यांना जामीन मंजूर झालाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत लाड आणि त्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना मारहाण केल्याचा आरोप त्यांच्यावरती आहे. ही दृश्य आहेत ज्या दृश्यांमध्ये कळतंय की त्यांनी उपजिल्हाधिकाऱ्यांना कशा पद्धतीनं मारहाण केली होती. या संपूर्ण प्रकरणी जेव्हा त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला तेव्हा ते स्वतः पोलिसांना सामोरे गेले, त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्यानंतर त्यांना जामीन मिळालाय.